तालुक्यातील येत असलेल्या थुगाव पिपरी येथे ग्रामवासी व भाजप कार्यकर्ते यांच्या उपस्थितीत सार्वजनिक बांधकाम यांच्यावर संताप व्यक्त करून चक्काजाम आंदोलन करण्यात आले. गेल्या अनेक वर्षापासून दुर्लक्षित राहिलेल्या जसापूर ते निभोरा व पिपरी रोडची दुर्दशा पाहायला मिळाली. जेथून जास्त असलेल्या रहदारीमुळे रोड मोठ्या प्रमाणात नेस्तनाबूत झालेला आहे. त्यामुळे येथे जाणाऱ्या बळीला जबाबदार कोण, असा प्रश्न भाजप तालुका उपाध्यक्ष मयूर खापरे यांनी बांधकाम विभागासमोर मांडून चक्का जाम करून आंदोलन केले. ग्रामीण भागातील सर्व शेतकरी, विद्यार्थी शिक्षण घेण्याकरता आपला जीव मुठीत घेऊन प्रवास करत असतो. त्यामुळे येथे मोठ्या प्रमाणात अपघाताचे प्रमाण वाढले आहे. याला जबाबदार कोण? लवकरात लवकर हा रोड झाला नाही आम्ही अन्नत्याग आंदोलन करू, असे मत जिल्हाध्यक्ष अनुसूचित जमाती सुखदेव पवार यांनी मांडले. या आंदोलनास उपस्थित भाजप किसान मोर्चा उपाध्यक्ष प्रदीप ढवळे, पिंपरी पूर्णा ग्रामपंचायत सरपंच खापरे, दिनेश गायकी, सुमित गायकी, प्रभाकर शहाणे, अतुल गायकी, योगेश सोसे, प्रकाश साबळे, चेतन बोरवार आदी नागरिक उपस्थित होते.
या रस्त्याची अवस्था पाहता आपण पाहू शकता, पूर्ण गिट्टी उखडलेली आहे. रस्त्याला खड्डे आहे की खड्ड्यात रस्ता आहे ह्या कळायला मार्ग नाही. याच्याही पेक्षा अजून इकडे समोर इतका खराब झालेला आहे का खड्डेच खड्डे असल्यामुळं अनेक अपघात या ठिकाणी झालेले आहे. समोर एक मोठा एक नाला आहे. पावसाळ्याच्या दिवसात या नाल्याला जर पाणी असलं, पूर असला तर संबंधित या रस्त्याचे जे सगळे विद्यार्थी आहेत त्यांना आपला घरी राहावं लागतं. त्या दिवशी त्यांना कॉलेजला जाता येत नाही. माझ्यासोबत या ठिकाणी दोन कॉलेजचे विद्यार्थी आहे, या रस्त्यानं जाणारे या संबंधित उपस्थित या ठिकाणी लोक आहे. या ठिकाणी पिंपरीच्या सरपंचा उज्ज्वलाबाई खापरे ह्या पण आहे. तर त्या या रस्त्याबद्दल एक लोकप्रतिनिधी म्हणून आपले विचार मांडतील. उज्ज्वला
जसापूर ते पिंपरी हा रस्ता खरंच खूप पिंपरीच्या समोर पण खूप खराब झालेला आहे. खड्डे आहे. जर पाणी वगैरे आलं तर एस टी येतच नाही. पोरा पोरांना खूप शाळेत जायला त्रास होते. म्हणून हा रस्ता होणं गरजेचं आहे असं तरी मला वाटते.
हा विद्यार्थी म्हणून त्याचं असं म्हणणं आहे, नाव काय तुझं?
सार्थक शिरसाट.
सार्थक शिरसाटचं असं म्हणणं आहे की जर हा रस्ता पावसाळ्याच्या अगोदर झाला नाही, याच्यावर जर निधी टाकला गेला नाही, आमच्या तोंडाला अजूनही पानं पुसल्या गेलीत, विद्यार्थ्याचे हाल जर होत असतील तर आम्ही या ठिकाणी सायकल मोर्चा काढून एक निषेध व्यक्त करू आणि जिल्हा परिषद बांधकाम विभागावर आमचा मोर्चा जाईल असं या शिरसाटचं म्हणणं आहे. सांग तुझं म्हणणं.
आमचं म्हणणं काय आहे, जर हा रस्ता बनला नाही तर आम्ही सायकल मोर्चा काढू.
सायकल मोर्चा काढशील, किती विद्यार्थी राहतील त्याच्यात?
शंभर.
शंभर विद्यार्थी राहतील. ठीक आहे. तू
हाय हाय त्याच्यासोबत शाळेमध्ये जातो.
हाही विद्यार्थी सोबत आहे. हाही आपलं सांग सांग.
कुठून ये जा करतो ते सांग ना.
आम्ही चुगा पिंपरीहून ये- ये- शाळेत जातो. ह्या रस्ता खूप खराब आहे. आम्ही दुरुस्त नाही झाला हा रस्ता तर आम्ही आंदोलन करू.
वा वा. आणि खरंच इतर ठिकाणी आहे जिल्हा परिषद बांधकाम विभाग निधी टाकते, या रस्त्याकडे का दुर्लक्ष करते हे आम्ही ब- जिल्हा परिषद बांधकाम विभागाला विचारणा करतो आणि खरंच निधी टाकून हा रस्ता पूर्ण करावा असं या ठिकाणी आम्ही विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.